नागपूरची आन बान शान सावजी मसाले आपण बनवणार आहोत saoji chicken आज. <laughs> जमलं जमलं मला जमलं, तसंच तुम्ही पण जमवा ही रेसिपी. रेसिपी बघून तुम्ही पण ट्राय करा saoji chicken. तर चला बघूया याच्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत. लगेचच सुरू करूया रेसिपीला. तर इथे मला पाहिजे आहे एक किलो चिकन आणि मसाल्यांसाठी अद्रक, लसूण आणि सांबार. तर इथे मी चार उभे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला याला तव्यावर चांगले लाल होतपर्यंत भाजायचे आहेत. तर आपण इथे व्यवस्थित आपण याला लाल लाल होऊ दे होऊ द्यायचं, फक्त ब्राऊन होऊ द्यायचं आहे, नाहीतर करपून ठेवाल, त्याची काळजी घ्यावी. तर तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित तेल टाकून मस्तपैकी इथे भाजत आहे. तर saoji chicken हे खूप झणझणीत स्पायसी असते, तर आपल्याला याला खडा मसाला पण वापरावा लागणार. तर मी इथे लाल लाल भाजून घेतलं आहे बघा कांदा, आणि मी खडा मसाल्यांसाठी सगळे खडा मसाल्यांचे वापर केले आहे थोडं थोडं प्रमाणात, कारण घरात लहान लहान मुलं पण आहेत आणि त्यांना आळणी बिळणी काढून चालत नाही, त्यांना पण तिखट, मग खडा मसाला थोडा कमी वापरायचा अशा वेळेस. तर इथे मी सगळ्या प्रकारचे खडा मसाला घेतले आहेत इथे, मोठी इलायची सगळं सगळं जे असते ते. आणि इथे धनं आपल्याला वापरायचं आहे. आणि इथे मी काजू घेतले आहेत, एक दहा बारा काजू आहेत. आणि आपल्याला असं कॉर्नरला कांदा साईडला ठेवून त्याच्या आतमध्येच तेल घालून आपल्याला खडा मसाला भाजायचा आहे. एका याच्यातच दोन्ही कामं होतात, म्हणून मी हे ट्रिक तुम्हाला सांगत आहे. तर ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला खडा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि यालासुद्धा व्यवस्थित क्रिस्प आलं पाहिजे, म्हणजे थोडं कडकपणा आला पाहिजे मसाल्यात आणि सगळं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, म्हणजे मसाला वाटण पूर्ण बारीक बारीक होणार चांगलं. आणि आपल्याला कांद्यामध्येच हे सगळं वाटण करायचं आहे, म्हणून सगळं मिक्स करूया आपण खडा मसाला वगैरे तेलात सगळं क्रिस्प झाल्यावर आपल्याला सगळं मिक्स करायचं. आहा हा, सुगंध बघा मसाल्यांचा, काय खूप सुंदर सुगंध येत आहे. तर खडा मसाला खूपच चवीला अशी रेसिपी लागते खडा मसाला वापरल्यावर. तर तुम्ही बघू शकता इथे खडा मसालासुद्धा व्यवस्थित व्यवस्थितरीत्या आपण इथे त्याला भाजून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय आता मी ऑलमोस्ट रेडी केलेला आहे आपला वाटण खडा मसाल्यांचा आणि कांद्याचा. तर इथे वाटण तयार करायला आपल्याला याला आधी थंड करावं लागणार. साईडला काढून आपल्याला एका प्लेटमध्ये, एका डिशमध्ये आपण हे सगळं काढूया. सेम असंच रंग आला पाहिजे. तर हे मी तुम्हाला यासाठी सांगते की कलर चेंज करायचा नाही याच्यापेक्षा, नाहीतर टेस्ट बिघडेल. तर हे मी सगळं थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेते.
तर कलर बघा किती नादखुळा आलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम जबरा कलर आलेला आहे. तर मी आलं लसूण आणि सांबाराचा पेस्ट करून घेणार आहे. एक स्मूथ फाईन बिना पाणी टाकून याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तर सावजी चिकनमध्ये कसं अद्रक लसूण हे झालंच पाहिजे जास्ती प्रमाणात आणि थोडं जास्तीच लागते यात, तर मी जास्तीच घेतलेलं आहे. आणि याचं फाईन स्मूथ पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आमचे चायनीज बाबा यांना काही काम नव्हतं म्हणून मी काम सांगितले आहे मसाला करायला. तर इथे बिना पाणी टाकून बघा किती छान पेस्ट झालेला आहे. आणि मी कांद्याचा आणि खडा मसाल्याचा सुद्धा करून घे टाकली आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त फाईन पेस्ट झाले आहे. इथे मी तीन ते चार चमचे आपण तेल टाकूया, गंजात म्हणा पातेल्यात म्हणा, तुम्हाला ज्या याच्यात करायचं आहे ते. तेजपत्ता टाकायचा आहे आपल्याला, एक तेजपत्ता आहे त्याला मी तोडून टाकलेला आहे. आणि जिरा एक चमचा, जिरा बघा किती छान झाला आहे. तर इथे अद्रक लसणाची पेस्ट तेलात डायरेक्ट टाकायची आहे पहिला, कांदा न घालता. हे सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, कारण याचा सुगंध आहे ना असं तेलामध्ये डायरेक्ट पहिले अद्रक लसणाची पेस्ट सोडली ना तर वेगळाच टेस्ट येते आणि त्याचा सुगंध असा असं भाजीचा असं आपल्या चिकन करीचा खूप सुंदर सेंट येते, असं नाकात ना तेच सेंट असते. तर इथे मी कांदा आणि खडा मसाल्याचासुद्धा पेस्ट घालून घेते, कारण आपलं अद्रक लसणाचा पेस्ट पाच मिनटं ऑलमोस्ट आपण व्यवस्थित परतून घेतलं आहे तेलामध्ये, त्याच्यावर परतायचं नाही आपल्याला. आणि त्यातच आपल्याला ते खडा मसाला आणि कांद्याचा पेस्ट घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करा, याने कलर थोडा डार्क ब्राऊन येते. आपण असं भाजून घेतलं आणि खडा मसाल्यांचा, oh my god what a scent man, ही जी मसाल्याची सुगंध आहे ना ते नाकात इकडून तिकडून घुसत आहे माझ्या आणि ती खूप सुंदर सेंट आहे. तुम्ही विचार करू शकत नाही, किचनमध्ये किचनमधनं कुठं जाऊ वाटत नाही, एवढं सुंदर सेंट येत आहे. आणि जाऊ पण शकत नाही ना तर माझा मसाला करपून जाणार. <laughs> म्हणून इथे बघा आपल्याला घरगुती मसाले वापरायचे आहेत. आता आपला मसाला झाला आहे तयार. तर यात आपण हळद टाकूया एक चमचा आणि दोन चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार तुम्हाला पाहिजे तेवढं मीठ घाला. आणि यात टाकायचं आपल्याला कोरिएंडर पावडर, हो धनिया धनियापूड. आणि इथे आपण टाकूया लाल तिखट तीन ते साडेतीन चमचे, भरपूर झाले कारण तिखट आहे हे खूप.
आणि आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स घालायचं आहे इथे सावजी मसाला. सावजी मसाल्याशिवाय तर तोड नाही. तर इथे मी दोन चमचे सावजी भरभरून मसाला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कलर बघा, आताच सावजी कलर आलेला आहे, खतरनाक. तर शिजल्यावर काय वाट बघताय, आताच बघू शकताय तुम्ही मसाल्याचा कलर, टेक्स्चर काय खतरनाक आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला दिसतच असेल कॅमेऱ्यात तर तेवढं खास नाही, पण रिअलमध्ये माझे डोळे पूर्णपणे तृप्त झालेले आहेत एवढा सुंदर मसाला बघून. तुम्ही बघू शकताय साईडने कॉर्नरने तेल सोडलेलं आहे मसाल्याने. तर आपण इथे टाकूया चिकन, स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने. आणि इथे व्यवस्थित आपण चिकन घालूया. तर आपल्याला चिकन घालून सगळ्या मसाल्यांचा कोटिंग आपल्याला याला द्यायचा आहे, म्हणजे सगळा मसाला प्रत्येक चिकनच्या पीसमध्ये गेलं पाहिजे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर आपल्याला, तुम्हाला तर माहितीच आहे पुढची प्रोसेस, आपल्याला शिजवायचं आहे. हो, <laughs> कच्चं तर खाणार नाही आहे. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आधी. आणि चॅनलवर नवीन असणार तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनलासुद्धा दाबा, जेणेकरून माझे पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर पहिले येणार. आणि इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय कलर किती छान आलेला आहे. सगळ्या पीसेसला मी मसाला लावून घेतलेला आहे, म्हणजे आपलं फिरवून घेतलेला आहे, मिक्स केलेला आहे. तर याच्या पुढची प्रोसेस काय आहे, आपल्याला याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक ग्लास पाणी घालायचं आहे. पण चिकनमध्ये पाणी घालायचं नाही, आपल्याला तेलातच शिजवायचं आहे चिकन. तर आपण याला असंच ठेवूया, शिजू देऊया आणि हळूहळू तीस मिनटं होतील. तर मी मधी मधी याला काढून बघितलेली आहे, म्हणजे काय करपायला नको, खाली लागायला नको, नाहीतर चव पूर्ण बिघडते जरासुद्धा लागला तर. म्हणून एक दोन वेळा मी फिरवून घेते आणि परत झाकून ठेवते, पण पाणी घालायचं नाही आहे आपल्याला यात. तर इथे आपण चला झाकून ठेवूया आणि वीस ते तीस मिनटं आपण याला बघायचं नाही आता. तर चला उघडून बघूया आपण आता वीस मिनटं तीस मिनटं जे पण आहे आपण पाणी सुटलं काय बघूया. तीस मिनटानंतर बघा तुम्ही तुमची गॅस फ्लेम जर असणार तर तीस मिनटं पण लागू शकतात, नाहीतर वीस मिनटंसुद्धा लागू शकतात. तर मला लागले आहेत पूर्ण तीस मिनटं. तर इथे पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे, पण आपल्याला असंच ठेवून चालणार नाही, नाहीतर आक्रमण होतील एकामेकाच्या ताटावर. म्हणून इथे एक ग्लास तरी तो उकडलेलं पाणी टाकावंच लागणार. मग आपण जरा रसा वाढवूया यात आणि आपली एक दहा मिनटं याला उकडू देऊया मस्तपैकी, एक उकड मारूया मस्तपैकी, दहा मिनटं शिजते आणि आपली चिकन सावजी चिकन तयार होते. तर पाणी हे गरमच वापरा ताटातलं.
आपण
उकळी आल्यावर याला गॅस बंद करून ठेवून देऊया.
तर तुम्ही बघू शकताय मी बंद करून ठेवून दिली. दहा मिनटं उकड मारून नाही वरनं आता गार्निशिंगला कोथिंबीर टाकते. असं केल्याने काय होते, ती कोथिंबीर हिरवीची हिरवीसुद्धा राहते आणि चव खूप भारी येते, खूप टेस्टी वाटते. असं वरनं कोथिंबीर टाकलं तर बंद करून उकडी येतानाच जर कोथिंबीर टाकलं तर ते कलर त्याचा हिरवा राहत नाही तसाच. पण इथे बघा आहे तसा कोथिंबीरचा सांबाराचा आपला हिरवा कलर राहतो आणि एकूण एक चिकन पीस चांगल्याने शिजलेला आहे. तर चला रेडी टू ईट आपला चिकन सावजी करी झालेला आहे. तर आपण सर्व करूया. माझ्या मुलांबाळांना पण भूक लागलेली आहे आणि आता आपला लेग लेग पीस तर खूप यम्मी दिसत आहे आणि सगळ्यांचा आवडता लेग पीस आहे. तर तुम्ही आता याच्यासोबत भात, राईस किंवा भाकरी, चपाती काहीही खाऊ शकताय आणि खूप यमी लागते. बिलीव्ह मी, तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी. मी अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर लहान मुलंसुद्धा एवढं झणझणीत एवढ्या आवडीनं खातात म्हणल्यावर खूप यम्मी झालेली आहे. तुम्ही विचार करू शकत नाही एवढी टेस्टी होते saoji chicken. तुम्ही करून बघा आणि अशाच झणझणीत चमचमीत रेसिपीसाठी, झटकेदार रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि thank you so much बघितल्याबद्दल.